Pari Queen Video मध्ये आपले स्वागत आहे. आज मी मारुती देवांचा पाळणा तुमच्या समोर सादर करणार आहे. पहिल्या दिवशी झाला आनंद, माता अंजनी होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो रे जो. सूर्य धरायला मारुती गेला, इंद्र युद्धाशी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो रे जो. पिता वायू धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वर मागून घेतो देवाला, वज्रदेह करी बाळ मारुतीला. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो रे जो. अंजनी माता सांगते खूण, बाळा आहे तुला गुप्त कैपिन. जो ओळखेल ही तुझी जन्म खून, जाऊन धरावे त्याचे चरण. जाऊन धरावे त्याचे चरण, जो बाळा जो रे जो. रावणाने सीता पळविली लंकेत, राम रानात शोधू लागला. रावणाने सीता पळविली लंकेत, राम रानात शोधू लागला. हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो रे जो. हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखती वानराची गुप्त जन्म खून. मारुतीला झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरले चरण. प्रभू रामचंद्राचे धरले चरण, जो बाळा जो रे जो.
दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जोळे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळ खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जे जो बाळा जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो रे जो. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. मारून टाका या वानराला, जो बाळा जो रे जो. मारून टाका या वानराला, जो बाळा जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला. मारून टाका या वानराला, जो बाळा जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, मारुतीने केले लंका दहन. सीता मातेच्या चरणी लागून राम सभा हाती दिले ब्रह्मा लिखान. रामा हाती दिले ब्रह्मा लिखान, जो बाळा जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो रे जो. धन्यवाद.